माझे नाव स्नेहा बालाजी शिंगणे. मी इयत्ता 10वीत शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आदरणीय पांडुरंग कोडगिरे साहेब, तसेच केशव कराळे साहेब आणि आमचे मुख्याध्यापक माननीय घोडगे सर आणि मला स्टेजवर बोलवणारे सर पांडागळे सर, त्यांना आम्ही आधी शुभेच्छा देते, कारण मला स्टेजवर दोन गोष्टी बोलण्यासाठी बोलवलेत. धन्यवाद देते. आणि माझ्या बालमैत्री मित्रमैत्रिणींना माझे शांतचित्ताने भाषण ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आणि माझ्या स्टॉफला पण अशी विनंती आहे की त्यांनी शांतचित्ताने ऐकून घ्यावे. ही चिमुकली आम्ही अमुकली, तुझ्या पंखाखाली जगतो. हा मुख्य श्वास उडण्याचा ध्यास आम्ही तुझ्यामुळेच तर घेतो. ही अमुकली आम्ही चिमुकली, तुझ्या पंखाखाली जगतो. हा मुख्य श्वास उडण्याचा ध्यास आम्ही तुझ्यामुळेच तर घेतो. ना भ्रष्ट करी वागणार आम्ही असे वचन तुला आम्ही देतो. ना भ्रष्ट करी वागणार आम्ही असे वचन तुला आम्ही देतो. ही चिमुकली आम्ही आम्ही कली, तुझ्या पंखाखाली जगतो. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. अहो, पोलीस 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 म्हणलं की पोलिसाला मुलगी द्यायचं म्हणलं की नको वाटते, आर्मीला मुलगी द्यायची म्हणलं की नको वाटते. का नको वाटते? देशप्रेम, देशप्रेम हे आहे का? देशप्रेम हे आहे का? देशप्रेम हे नव्हे तर आपण जो झाड लावतो त्याला वागवणे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचे रक्षण करणे. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला इंग्रजांमधून स्वातंत्र्य मिळाले.